मी आलो सावळी धातुरा, अरे धातुरा नाही दातुरा, ते नाव तिथं धातुरा लिहिलं आहे पण दातुरा आहे म्हणते. हे ग्रामपंचायत कार्यालय दिसतो तुम्हाला माझ्या खात्या हातावर. तर ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाहेरच एकदम दुऱ्याला लागूनच सुयश काटोळे नावाचा तरुण त्याचे काहीतरी म्हणते बिल थकीत झाले, याच्या विरोधात आमरण उपोषणाला बसल्या. दुसरा दिवस आहे, कालपासून रविवार दिवस पाहिला उपोषणाला बसले. सध्या आता कसा थंडी जर म्हणसाल रात्री राजू की थंडी पडली होती, दोन ब्लँकेट अंगावर घ्यायला लागले होते ना, पण इतकं असूनही या पोरानं उघड्यावरच उपोषण लावलं. असं उपोषण करते सुयश काटोळे माझ्यासोबत आहे. सुयश, नेमकं काय झालं बाप्पा आणि काहून बसले उपोषणाला, तुम्ही सांगा बरं जरासं.
अ, आपले ग्रामपंचायत सावळी दातुरा अ, इथले जे सरपंच आहेत, आपण इथे ना तीर्थक्षेत्र, त्यानंतर जनसुविधा, पंधरा वित्तचे कामं केले होते.
हां. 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 हां.
जवळपास एक ते एक वर्ष एक वर्ष होऊन जास्त झालेलं आहे आणि एक वर्ष जास्त झालेले आहे.
हां. हां.
त्यामुळे तिथं सगळे आपले अ, त्याची M B M B record झालेली आहे. त्यानंतर साहेबांनी त्याची कामाची तपासणी केलेली आहे.
हम्म.
सगळं सगळं व्यवस्थितरित्या प पार पडलेलं आहे.
हम्म.
त्यानंतर आपण यांना ग्रामपंचायत यांना आपल्या पेमेंटची मागणी केली, तर इथले जे सरपंच आहेत त्यांनी पेमेंट देण्यास नकार दिला की बा आम्ही पेमेंट देऊ शकत नाही बा तुम्हाला.
हम्म. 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 बरं, क- काहून त्यानं पेमेंट द्यायसाठी तुम्हाला नकार दिला? तुम्ही सारे कामं केलं, त्याच्यानंतर कार्यपूर्तीचा अहवाल दिला असेल तर पेमेंट द्यायला पाहिजे. नेमकं काय मॅटर आहे?
पेमेंट मला वाटते हेतुपुरस्सर त्यांनी पेमेंट अडकवलेलं आहे आणि त्यावर त्यांनी काही रिझन दिलं नाही आहे की बा आपला पेमेंट का अडकवलं आहे त्यांनी.
हां. हम्म.
तर आपण अ, वारंवार त्यांना तोंडी लेखी प- पत्र दिलेले आहेत, त्यानंतर बी डी ओला पण दिले आहे, त्यानंतर सी ओ सी ओला पण दिलेले आहेत.
हम्म. हा.
सी ओचं पण म्हणणं आलं की सरप कुठलाही सरपंच तुमचा पेमेंट थांबवू शकत नाही, त्याला पेमेंट द्यावेच लागते.
हां.
तसं त्यांनी बोलून ते आपलं जो आपली जी तक्रार होती त्यांनी ते बी डी ओकडे पाठवली होती. तर आपले जे इथले जे बी डी ओ आहेत त्यांनी काही त्यावर काही कारवाई केली नाही.
हम्म.
त्यानंतर आपण वारंवार त्यांना प पेमेंटची मागणी करत होतो, तर त्यांनी पेमेंट दिलं नाही आपल्याला.
हम्म.
तर आपण शेवटी शेवटचा पर्याय म्हणून आपण उपोषणाला बसलेलो आहोत.
बरं, मला एक सांगा, किती क- रुपयाची रक्कम आहे तुमची?
पूर्ण मिळून आपली बावीस लाखाची रक्कम आहे.
Oh my god, it's a very amount झाली ते तर.
बरोबर.
हां. बरं, काही तक्रार गिक्रार झाल्या काही कामाच्या? त्याच्यानं होऊ शकते तक्रार झाल्या असतील तर कामं त्याच्यानं पेमेंट अडकलं असेल किंवा काही कामाचे काही कोणा ठिकाणी कोणी गावातल्या माणसाने एखाद्यानं काही काही काळीगिळी करायला आहे काय?
इथले जे अ, सरपंच सरपंच बाजूचे ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांनी आपल्या कामावर तक्रार केलेली आहे.
हां. हां.
पण तक्रार केलेली आहे, तक्रार केली तर ते तक्रार सिद्ध नाही झालेली आहे अजून.
हां.
त्यांनी ग्रामपंचायतींनी स त्या जे संबंधित अभियंता आहे त्यांना पत्र द्यायला पाहिजे होते की बा या कामाची चौकशी करून आपल्याला याची चौक चौकशी अहवाल द्यावा आम्हाला.
हम्म. अहवाल द्या. हां.
पण यांनी ते पण केलं नाही, कारण की यांना माहीत आहे की आपलं माझं काम व्यवस्थितरित्या आहे, त्यामुळे यांनी ते तो पण ते काही केलं नाही आणि आपला पेमेंट अजून देण्यात आलं नाही आहे.
हम्म.
तर मला एक सांगा, तक्रार तुमचे किती कामाची म्हणजे अजून पेमेंट अटकेला आणि तक्रार किती कामाची झाली आहे?
आपल्या एकाच कामाची तक्रार झालेली आहे.
हां
आपले सहा काम झाले पूर्ण क- पूर्ण आपली सहा काम आपली एम बी सी सगळं झाली आहे सा- सहाही कामाची.
हां हां
आणि सहा कामातल्या फक्त एका कामात तक्रार आहे आपली, त्यामुळे त्यांनी सहाच्या सहाही कामाचे पेमेंट थांबवलेले आहेत.
हां. ओ my God, म्हणजे एका कामाची तक्रार आणि सहा कामाचं पेमेंट अडकवला. तर माझ्यासोबत जे या ठिकाणचे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून सु काय ते सुरक्षित सुशिक्षित सुशिक्षित बेरोजगार, आपल्याला काय सध्या ते एवढं काही मराठी शुद्ध जमत नाही, त्याचे अध्यक्ष असणारे विशाल पाटील खडसे आहेत. ते तर राजे कार्यकर्ते तिकडे अटकून घेऊन राहिले, कोणी जर घेऊन आली इकडे उपोषणाची पाळी, हे तर एकदम डोसकेदुखीच झाली ठेकेदार लोकांसाठी. मग तसं जर झालं तर
हे प्रशासन जे आहे ना, हे खूपच अडवणुकीच्या भूमिकेत करत आहे.
हां
राजकीय हेतू हे ते असं करायला नाही पाहिजे, कारण की आत्ताच लेटेस्टमध्ये दोन आत्महत्या झाल्या भाऊ.
हो ना राजे.
एक राजू म्हणजे इतका मोठा माणसाची आत्महत्या झाली की त्याचं कारण अजून अस्पष्ट आहे. आणि मला खरंच त्याचा गर्व आहे की यानं तसं पाऊल न उचलता हा लढला आणि त्याच्या मागं आम्ही संघटना म्हणून पूर्णपणे त्याचा पाठपुरावा करत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बी डी ओ साहेबासोबत काल बोलणं झालं आहे, ते आता इथं आलेले आहे. पाहू आता काय होते तो.
कंटेनरमध्ये स्टॉक दहा. बाबाला विचार ना काय म्हणते म्हणा.
माझ्यासोबत गटविकास अधिकारी श्री सन्माननीय सुधीर अरबट सर आहे. सर, आपल्याच कामं केले आणि त्या कामाचा लेखाचा पैसा येत नसेल आणि त्यासाठी जर विरोधा म्हणजे उपोषणाला बसायला लागत असेल मग तर हे तर जरासं विचार करायसारखी गोष्ट आली बापा.
श्री सुयश काठोळे हे कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी सावळी धतुरेचे कामं केलेले आहेत. तर त्यांची माझ्याकडे तक्रार आली की बा मी सहा कामं ग्रामपंचायतचे केले पण मला ग्रामपंचायतीने पेमेंट केलं नाही, म्हणून ते उपोषणाला बसले. मग त्या अनुषंगाने मी म्हणजे विस्तार अधिकारी सातंगे साहेब, सोळंके साहेब, शाखा अभियंता बेराड साहेब, कृषी विस्तार अधिकारी, आम्ही चौघजण इथं आलो आणि इथं आम्ही चर्चा केल्या, सरपंचांसोबत चर्चा केल्या, आमचे जे ग्रामपंचायत अधिकारी यांच्यासोबत चर्चा केल्या. ते चर्चेमध्ये असं कळलं की काही कामाबाबत एका ग्रामपंचायत सदस्यांनी तक्रार केली होती, पण काम चांगलं झालं नाही. मग त्या अनुषंगाने त्यांनी ते डेप्युटी इंजिनियरला वगैरे पाठवलेलं आहे आणि सहापैकी पाच कामांचं पेमेंट ते उद्या करणार आहेत. कारण पंचायत समिती स्तरावर काही प्रॉब्लेम येत नाही आहे. जे माझ्याकडे पंचायत समिती स्तरावरचं एक जनसुविधा काम होतं ते पेमेंट आम्ही ग्रामपंचायतीला पाठवून दिलं. बाकी सगळे पंधरा वित्त आयोगाचा पैसा ग्रामपंचायत फंड फंडमध्येच जमा असते. तर पाच सहापैकी ते पाच कामाचं पेमेंट उद्या करणार आहेत. आणि एक जे तीर्थक्षेत्र विकासचं आहे काम, तर त्याची चौकशी अहवाल उद्या डेप्युटी इंजिनियर ग्रामपंचायतीला पाठवणार आहेत. त्यानंतर ते पुढचं पेमेंटची कारवाई करणार आहेत. त्यामुळे आज त्यांचं उपोषण आता मी सोडण्यासाठी तिथं पेंडालमध्ये जात आहे.
तर उपोषण करते जे सुयश काठोळे द्यायची आपण प्रतिक्रिया घेतली, त्यांनी सांगितलं बुवा म्हणते अं, जाणून बुजूनच म्हणते माझे पैसे अटकून ठेवले म्हणते. एक तर कसं आहे, एक तर तिकडे पी डब्ल्यू डीचे एकूण पैसे भेटून आले, त्याच्याने ठेकेदार असे राजे हतबल झाल्या, तो त्याचे तोंड असे सोकल्यात. आणि दुसऱ्या बाजूनं त्याचं असं म्हणणं आहे की कोणतरी तक्रार केली. या साऱ्या प्रकरणावर मी गटविकास अधिकारी श्री सुधीर रबट साहेबांची प्रतिक्रिया घेतली. त्यांनी हे सांगितलं की जे पाच पेमेंट आहे त्याचं पेमेंट म्हणजे आपण सकाळी दोन एक दोन दिवसात करून देऊ आणि एका पेमेंटची जे तक्रार म्हणजे एका कामाची जे तक्रार झाली आहे त्याच्यावर आता टीम बसून त्याच्यावर लवकर सोक्षमोक्ष काढू. गावगाड्याचं राजकारण असं असते म्हटलं भाऊ, म्हणजे केलेल्या कामाचा पैसा न भेटल्याच्यानं एका कार्यकर्त्याने या ठिकाणी उपोषण लावलं आणि पुरीच्या पुरी पंचायत समिती वरिष्ठ अधिकारी आलना या ठिकाणी या साऱ्या प्रकरणावर त्याला कोणता न्याय भेटी येणार टाईम सांगेल. पण गावात येऊन बातमी करायची मजा अलग होत असेल. त्यातल्या त्यात कसं आहे, गावाकडची बातमी म्हटली की खरी मजा येते गावगाड्यातल्या राजकारण समजायची. बातमी जशी आहे तशी आपलं चॅनल gavran ninety वर वऱ्हाडी भाषेचं एक नंबर चॅनल gavran ninety subscribe करा आणि आपलं काही चुकत असेल तर कॉमेंट्सही करत जा खाली.